ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी. लेखन आणि वाचन सौ मनीषा भास्कर अभ्यंकर, महाराष्ट्र, मिरज 416410. अध्याय पहिला, अर्जुन विषाद योग. पांडवांच्या सैन्यातील वीरांची नावं. ओवी क्रमांक 96 ते 102 आणि गीतेचे श्लोक आहेत 4, 5 आणि 6. संजय धृतराष्ट्राला सांगत आहे की दोन्ही सैन्य समरांगणावर समोरासमोर उभी ठाकलेले पाहून दुर्योधन द्रोणाचार्यांच्याकडे जाऊन त्याने त्यांना धृष्टद्युम्नाच्या आधिपत्याखाली असलेली पांडवांची सेना दाखवली. आता तो द्रोणांना पांडवांच्या पक्षातील मुख्य योद्ध्यांची नावे सांगत आहे. श्लोक चौथा. अत्र शूरा महेश्वासा भीमार्जुन समायुधी युयुधानो विराटश्च द्रुपदश्च महारथः. या सेनेमध्ये भीमार्जुनांसारखे युद्धामध्ये शूर व महाधनुर्धर योद्धे आहेत. त्यांची नावे सांगतो ऐका. सात्यकी, विराट, महारथी द्रुपद. श्लोक पाचवा. धृष्टकेतुश्चेकितानः काशीराजश्च वीर्यवान पुरुजित कुंतीभोजश्च शैब्यश्च नरपुंगवः. धृष्टकेतू, चेकितान, वीर्यसंपन्न काशीराज, पुरुजित, कुंतीभोज, नरवीर शैब्य. श्लोक सहावा. युधामन्युश्च विक्रांत उत्तमौजाश्च वीर्यवान सौभद्रो द्रौपदेयाश्च सर्व एव महारथाः. पराक्रमी युधामन्यू, वीर्यशाली उत्तमौजा, सुभद्रापुत्र अभिमन्यू आणि द्रौपदीचे पुत्र हे सर्व महारथी आहेत.
आणि काही असाधारण जे शस्त्रास्त्री प्रवीण, जे क्षात्रधर्मी निपुण वीर आहाती.
आणखीही जे शस्त्रास्त्रात प्रवीण व क्षात्रधर्मात निपुण असे असामान्य योद्धे आहेत,
जे बळे प्रौढी पौरुषे भीमार्जुनांसारिखे, ते सांगेन कौतुके प्रसंगेची.
जे शक्तीने, मोठेपणाने व पराक्रमाने भीम व अर्जुन यांच्यासारखे आहेत त्यांची नावे प्रसंग आला आहे म्हणून कौतुकाने सांगतो.
जे बळे प्रौढी पौरुषे भीमार्जुनांसारिखे, ते सांगेन कौतुके प्रसंगेची.
येथे लढवय्या सात्यकी, विराट, महारथी श्रेष्ठ आणि शूर असा द्रुपद हे आले आहेत.
चेकितान धृष्टकेतू काशीश्वरू विक्रांतू उत्तमौजा नृपनाथू शैब्य देख.
चेकितान, धृष्टकेतू, पराक्रमी असा काशी राजा, नृपश्रेष्ठ उत्तमौजा आणि राजा शैब्य हे पहा.
चेकितान धृष्टकेतू काशीश्वरू विक्रांतू उत्तमौजा नृपनाथू शैब्य देख.
हा कुंतीभोज पहा, येथे हा युधामन्यू आला आहे, आणखी हे पुरुजित वगैरे सर्व राजे आलेले आहेत ते पहा.
हा सुभद्रा हृदय नंदनू जो अपरू नवा अर्जुनू तो अभिमन्यू म्हणे दुर्योधनू देखे द्रोणा.
दुर्योधन म्हणाला, अहो द्रोणाचार्य, सुभद्रेच्या अंतःकरणाला आनंद देणारा व प्रति अर्जुनच असा तिचा मुलगा अभिमन्यू हा पहा.
आणि काही द्रौपदी कुमर हे सकळही महारथी वीर मिती नेणीजे परी अपार मिनले असती.
आणखी ही द्रौपदीचे पुत्र हे सर्वच महारथी वीर आहेत, यांची मोजदाद करता येत नाही, पण असे अपरिमित महारथी वीर या ठिकाणी जमलेले आहेत. या ओव्यातून पांडवांच्या बाजूकडील वीरांची नावे आलेली आहेत. महारथी, अतिरथी, रथी, अर्धरथी अशी योद्ध्यांची गणना महाभारत काळी केली जात असे. महारथी म्हणजे 10,000 योद्ध्यांच्या बरोबर जो एकटा लढतो त्याला महारथी म्हणतात. अतिरथी म्हणजे जो 10,000 योद्ध्यांपेक्षा कमी पण अनेकांबरोबर युद्ध करतो त्याला अतिरथी म्हणतात. रथी म्हणजे जो योद्धा केवळ 1000 योद्ध्यांच्या बरोबर लढतो त्याला रथी असं म्हणतात. आणि अर्धरथी म्हणजे जो योद्धा 1000 योद्ध्यांपेक्षा सुद्धा कमी योद्ध्यांच्या बरोबर लढतो त्याला अर्धरथी म्हणतात. आता भीष्मानी कर्णाला अर्धरथी म्हटल्यावर कर्ण का रागावला ते लक्षात येईल. वास्तविक कर्ण हा महारथीच होता, पण भीष्मांना तो जे दुर्योधनाच्या कारनाम्यात सामील होत होता ते आवडत नव्हतं, म्हणून ते रागाने त्याला अर्धरथी म्हणाले होते. इकडे भीष्म कौरव व पांडवांच्या मध्ये सलोखा निर्माण व्हावा म्हणून सतत प्रयत्नशील होते, तर कर्णाने सतत कौरव पांडवांचे वैर पेटते ठेवलं होतं. भीष्म पितामह ज्यावेळी शरशय्येवर पडले त्यावेळी कर्ण त्यांना भेटायला गेला. त्यावेळी भीष्मांनी त्याला सांगितलं की जानामी समरे वीर्यम शत्रुभिर दुस्सहम भुवी. ते म्हणाले होते की कर्णा, मला माहीत आहे की तुझा पराक्रम रणांगणामध्ये शत्रूंसाठी दुस्सह आहे. नंतर त्याने कर्णाला त्याच्या जन्माचं सत्य सांगून आपल्या मृत्यूबरोबरच हे वैर संपावं अशी इच्छा व्यक्त करून त्याला आपल्या सख्या भावांची साथ देण्यास सांगितलं होतं. अर्थातच कर्णाने ते मान्य केलं नाही. वर गीतेने महारथींच्या केलेल्या या गणतीत 5 पांडव प्रसिद्ध असल्यामुळं त्यांची गणती केलेली नाही. तर भीमार्जुनांसारखा एकटा धृष्टद्युम्नच नव्हे तर आणखी कोण कोण वीर आहेत त्यांची गणना केलेली. युयुधान म्हणजे सात्यकी, विराट, द्रुपद, धृष्टकेतू हा शिशुपालाचा मुलगा, चेकितान हा एक यादव, भीमाचा श्वशूर काशीराजा, कुंतीभोजाचा मुलगा व कुंतीचा भाऊ पुरुजित, शैब्य हा युधिष्ठिराचा सासरा. युधामन्यू व उत्तमौजा हे दोघे पांचाल. सुभद्रापुत्र अभिमन्यू आणि द्रौपदीचे 5 पुत्र हे सर्व महारथी आहेत. म्हणजे एक एकटेच 10,000 योद्ध्यांच्या बरोबर युद्ध करण्यात तरबेज आहेत. गीतेत यांना सर्व एव महारथा हा असं या सर्वांना महारथी म्हटलेलं आहे. नंतर दुर्योधनाने आपल्या बाजूने लढणाऱ्या वीरांची नावे सांगितली आहेत, ती आपण उद्या पाहू.